नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. IPLच्या सामन्यांमध्ये तुम्ही अनेकदा cheerleaders पाहिले असतील. सामन्यांमध्ये आपापल्या संघांचे फलंदाज षटकार मारल्यानंतर आणि गोलंदाजाने विकेट घेतल्यानंतर cheerleaders या नाचताना दिसतात. IPLमध्ये cheerleaderची सुरुवात 2008मध्ये पहिल्या हंगामापासून झाली. ही संकल्पना अमेरिकन खेळांमधून जसे बास्केटबॉल, फुटबॉल यांसारख्या खेळातून घेण्यात आली. सुरुवातीला ह्यावर खूप टीका झाली, पण हळूहळू ती IPLचा एक ग्लॅमरस भाग बनली. वेगवेगळ्या IPL टीमच्या cheerleadersला वेगवेगळे पगार मिळतात, परंतु IPLच्या सामन्यांमध्ये cheerleadersला सरासरी 14,000 ते 17,000 रुपये मिळतात. मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स सारखे संघ cheerleadersला प्रति सामन्यांसाठी सुमारे 20,000 रुपये देतात, तर शाहरुख खानची टीम कोलकाता नाईट रायडर्स ही cheerleadersला प्रत्येक सामन्यांसाठी 24,000 रुपये देते. त्याचबरोबर Chennai Super King, Kings 11 Punjab, Sunrise Hyderabad आणि दिल्ली कॅपिटलसारखे संघ cheerleadersला प्रति सामन्यांसाठी सुमारे 12,000 रुपये देतात. अशा प्रकारे कोलकाता नाईट रायडर्स cheerleadersला सर्वाधिक रक्कम देते. IPLच्या सामन्यांमध्ये निश्चित पगाराव्यतिरिक्त cheerleadersला कामगिरीच्या आधारित दिला जातो. IPL cheerleaders संपूर्ण हंगामात लाखो रुपये कमवू शकतात, विशेषतः जर त्यांचा संघ प्लेऑफपर्यंत पोहोचला तर. वास्तविक जेव्हा संघ जिंकतात तेव्हा संबंधित cheerleadersला बोनस देखील दिला जातो. याशिवाय या cheerleadersला राहण्यासाठी चांगली जागा आणि जेवणासारख्या इतर सुविधा देखील दिल्या जातात. याशिवाय cheerleadersची निवड अनेक मुलाखतींच्या आधारे केली जाते. तुम्हाला काय वाटते, IPLमध्ये cheerleaders बनणे सोपे असेल का? तर नाही, cheerleaders बनण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. cheerleaders होण्यासाठी डान्स, मॉडेलिंग आणि मोठ्या प्रेक्षकांसमोर परफॉर्मन्स करण्याचा अनुभव आवश्यक आहे. त्याची निवड मुलाखती, ऑडिशन आणि ग्रुप परफॉर्मन्सद्वारे केली जाते. अनेक cheerleaders ह्या वास्तविक नर्तक असतात, ज्या cheerleadersला खास प्रशिक्षण देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.